नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या उपासनेतून वारी या आमच्या उपक्रमाचा आज एकविसावा दिवस. यामध्ये आम्ही ज्ञानेश्वरी वाचन शंभर वेळा, रामकृष्ण हरी मंत्र एक हजार आठ वेळा, पसायदान एकवीस वेळा आणि हरिपाठ नऊ वेळा म्हटला. आणि यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला त्या सर्वांचे आभार. आणि आता आपण ज्ञानेश्वरी वाचन करत आहोत. चष्म्यावर उजेड येतोय म्हणून मी कॅमेरा फिरवतीये. आजचा भाग जो आपण बघणार आहोत तो आहे प्रपंच हा परमार्थ रूप करावा. प्रपंच हा परमार्थ रूप करावा असं हे वाक्य आपण घेऊन या भागातलं आपण प्रस्तावना काय माऊलींची आहे ते आपण पाहूया. संत ज्ञानेश्वरांनी मूळ ज्ञानेश्वरांची मूळ शिकवण म्हणजे प्रपंच हा परमार्थ रूप करावा. परमार्थासाठी प्रपंचाचा त्याग करण्याची आवश्यकता नाही. प्रपंचात राहून वैकुंठाचा आनंद प्राप्त करता येतो. ज्ञानी भक्तांची भक्तांचा प्रपंच हा कैवल्याहून श्रेष्ठ स्वरूपाचा असतो. संत ज्ञानेश्वरांनी अशा प्रकारेचे वैचारिक अधिष्ठान वारकरी संप्रदायात प्राप्त करून दिले. त्यामुळे प्र महाराष्ट्राच्या धार्मिक जीवनात नवीन विचार प्र प्रवाहास सुरुवात झाली. कर्मठ नीतिनियमांपेक्षा माणुसकीने भरलेले हृदय श्रेष्ठ आहे ही जाणीव संत ज्ञानेश्वरांना झाली. प्रपंच हा विकासाची प्रयोगशाळा आहे. ईश्वराचे स्मरण करत त्याला शरण जाऊन प्रपंच करावा म्हणजे तो प्रपंच परमार्थ रूप बनून जातो. प्रपंचामध्ये दुःखे तरी का निर्माण होतात? कारण ईश्वराचे विस्मरण होऊन माणसाच्या अहंकाराची सतत जा अहंकाराचे सतत जागरण होत असते. म्हणून माणूस स्वतःचे स्वस्वरूप समजून घेत नाही, त्यामुळे तो सदैव अहंकारात वावरत असतो. आणि यासाठी वेदमंत्राला पूरक नाममंत्र ज्ञानेश्वरांनी सर्वांना दिला. त्यामुळे अनेक भक्त भाविक वारकरी संप्रदायात सामील झाले. स्त्रियांना वेदमंत्राचा अधिकार नाही अशी रूढ समाजात झाले झाली रूढी समाजात झाली होती. पण ज्ञानेश्वरांनी स्त्रियांना स्त्रियांना नामस्मरणाचा अधिकार आहे असे गरजून सांगितले. त्यामुळे वेदाने जे प्राप्त होते ते नामाने सहज प्राप्त होते हे दाखवून दिले. वेदाला त्यांनी माऊली मानले आणि पुढे वेदाला क कृपणही मानले आहे. संत ज्ञानेश्वरांसारख्या महान पुरुषाने वेदाला कृपण मानले याचा अर्थ विचार करणे आवश्यक आहे. परमेश्वराने अशा अंशाने हे सारे विश्व धारण केले आहे आणि त्याच्या पलीकडे तो अनंत रूपाने आहे. विश्वाच्या रूपाने तोच आहे, नामा नामात्मक रूपात तोच आहे, विश्वाचे रहस्य तोच जाणतो. प्रत्येक कर्तव्य कर्म ही भगवंताची पूजा समजून करावी, विश्वबंधुत्वाचे नाते जोडावे अशी शिकवण त्यांनी दिली. आणि प्रत्येक कर्तव्य कर्म हे भगवंताची पूजा आहे. यासाठी जे जे भूत मात्र भूत मात्र भेटतील त्यांना भगवंत मानावे अशी त्यांची शिकवण आहे. भक्तीच्या माध्यमातून त्यांनी समाजात शांतपणे क्रांती घडवून आणली. शृंगार रस हा महत्त्वाचा, परंतु शांत रस हा त्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे त्यांनी समाजाला दाखवून दिले. सर्वत्र सदा राम ते आपणची अद्वैत ब्रह्म हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीने. ही त्यांची महत्त्वाची शिकवण आहे. अद्वैताचा हा पाया अत्यंत महत्त्वाचा आहे. ही विशाल समदृष्टी त्यांनी साऱ्या समाजाला दिली. त्यामुळे अनेकांचे प्रपंच सहज परमार्थ बनून गेले. आत्मोद्धाराबरोबर लोकोद्धार हे त्यांनी समाजाला पटवून दिले. स्वार्थ परमार्थ परार्थ परमार्थ यावर भारतीय संस्कृती उभारलेली आहे ही जाणीव त्यांना होती. स्वार्थ म्हणजे स्वतःचे कल्याण, परार्थ म्हणजे समाजाचे कल्याण आणि परमार्थ म्हणजे परमेश्वर प्राप्ती. या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. देह आणि देव यामध्ये देश आहे याची त्यांनी जाणीव याची त्यांना जाणीव होती. समाज मनाची अशा प्रकारे जागृती केल्यामुळे भक्त भाविकांना आत्मविश्वास जागृत झाला. संत ज्ञानेश्वरांच्या विचारांवर पूर्ण विश्वास ठेवून जीवनाची वाटचाल सुरू केली काहींनी. संत ज्ञानेश्वर अंध अनेक त्यामुळे अनेकांचे अंधारलेले जीवन प्रकाशाने उजळून निघाले. याचा प्रपंच त्याचा प्रपंच हा परमार्थरूप झाला. प्रपंच पूर्ण आनंदरूप झाला. आजही अनेक लोक आपला प्र प्रपंच परमार्थरूप बनवतात आणि उद्याही अनेक लोक संत ज्ञानेश्वरांच्या शिकवणुकीमुळे आपला प्रपंच आन आनंदरूप करतील.
अशा प्रकारे हे आज आपण प्रपंच परमार्थरूप कसा करावा आप याबाबत ज्ञानेश्वरांचे विचार ऐकले. उद्या वारकरी संप्रदाय याबाबत आपण प्रस्तावनेतलेच भाग बघतोय. मूळ ज्ञानेश्वरीला आपली सुरुवात व्हायची आहे, तेव्हा कृपा करून तुम्ही मात्र हे रोज थोडं थोडं चाटण तुम्ही चाटत राहा, ऐकत राहा आणि मलाही त्यामुळे खूप आनंद होतोय. यूट्यूबवर हे सादर करताना अतिशय आनंद होतोय. रोज आपण शंभराव्या ज्ञानेश्वरीच्या वाचन करतो, पण त्या ऑफलाईन असतात. <coughs> आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सुये पाहो, जो जे वांशील तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेते चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेंचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नीतिनी लोकी, भजिलो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी हिये, दृष्टादृष्ट विजये होवावेही. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ, येणे वरे श्री ज्ञानदेवो. सुखिया झालात सुखिया झालात. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. आपल्या उद्यापासूनच्या चातुर्मास उपासनेस जोडले जा. चातुर्मास आणि श्रावण अशी तीन हजार रुपये पाच महिने तुम्ही सहाशे सहाशे रुपये भरू शकता, पण या उपासनांना जोडले जा. श्रावण महिन्यात आपण नऊ उपासना रोज करणार आहोत, तेव्हा नक्की जोडले जा अशी मी आपणास विनंती करेन. श्रीराम समर्थ.